वखार महामंडळाच्या 3 करोड रुपयांच्या बहुचर्चित बनावट पावती प्रकरणातील निकाल जाहीर. सर्व ठेवीदार, व्यापारी व साठा अधीक्षकांसह 16 आरोपींची निर्दोष मुक्तता. महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाचे गोडाऊन येथे धान्य साठा न ठेवता वखार केंद्र पुसद येथील प्रभारी साठा अधीक्षक राजेश कुर्वे यांनी धान्य व्यापारी नामे मधुसूदन मोदानी राहणार दिग्रस, मुरलीधर कांबळे, किशोर तोष्णीवाल, मनोज बजाज, श्याम बजाज, विलास दामोधरे, संतोष राठी, राजकुमार जाजू, ओंकार तोष्णीवाल, मनोज जैन, संदीप जैन, सुरेश जाजू, भगवानदास अटल, सुनील जाजू, मदनलाल जाजू सर्व राहणार पुसद यांच्यासोबत संगनमत करून बनावट वखार पावत्या तयार केल्या व त्या पावतीवर बँकांकडून तारण कर्ज उचल केली व कर्जाचे वखार महामंडळावर दायित्व लादले अशा आशयाची तक्रार सन 2007 मध्ये महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ विभागीय कार्यालय नागपूरचे उपव्यवस्थापक राजेश्वर गोविंदराव आळशी यांनी पोलीस स्टेशन पुसद शहर येथे तक्रार दिल्याने वर नमूद प्रभारी साठा अधीक्षक व व्यापारी असे एकूण 16 आरोपींविरुद्ध भारतीय दंड विधानाचे धारा 420, 468 तसेच 409 सह कलम 34 नुसार आरोपी यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदरच्या प्रकरणाचा तपास पोलीस स्टेशन पुसद शहर येथील ठाणेदार रमेश पावडे व PI Chavan यांनी केला व प्रकरणात आरोपी विरुद्ध भरपूर पुरावे आढळून आल्याने सदरच्या प्रकरणात दोषारोपपत्र सादर केले. सदरच्या प्रकरणात 12,984 धान्याच्या गोण्याचे रक्कम रुपये 3 करोड रुपयाचे दायित्व निर्माण झाल्याचा आरोप आरोपींवर ठेवण्यात आला होता. आरोपींनी एकमेकांशी संगनमत करून धान्याचा साठा न ठेवता तब्बल 56 बनावट पावत्या तयार केल्या व त्या पावत्या बँकेत तारण ठेवून त्यावर कर्जाची उचल केली व स्वतःच्या वैयक्तिक फायद्याकरिता व महामंडळाला हानी पोहोचवील असा आरोप करण्यात आला. सदरचे सर्व आरोपी हे पुसद शहरातील प्रतिष्ठित असे धान्य व्यापारी आहेत. त्यामुळे सदरचे प्रकरण हे अतिशय चर्चेचा विषय झालेला होता. सदरचे प्रकरण हे चालवण्याकरिता यवतमाळ येथील मुख्य न्यायदंडाधिकारी श्रीमती AM Shah यांच्या न्यायालयात हस्तांतरित करण्यात आले होते. सदरच्या प्रकरणात सरकारी अभियोक्ताद्वारे 3 साक्षीदार फिर्यादी Rajeshwar Alshi, Shailendra Aher, Buldhana urban cooperative credit society पुसदचे शाखा व्यवस्थापक, पोलीस स्टेशन पुसद शहर येथील तपासी अधिकारी ठाणेदार रमेश पावडे यांची साक्ष नोंदवण्यात आली. सरकारी अभियोक्ता व आरोपीचे विधितज्ञ यांनी बाजू ऐकून प्रकरणात दाखल केलेले पुरावे दस्तऐवज यांचे अवलोकन करून आज दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी यवतमाळ येथील मुख्य न्यायदंडाधिकारी साहेब श्रीमती AM Shah madam यांनी आरोपींविरुद्ध कोणतेही आरोप सिद्ध होत नसल्याने सर्व 16 आरोपींची प्रकरणातून निर्दोष मुक्तता केली आहे. आरोपी राजेश कुर्वे साठा अधीक्षक तर्फे ॲडव्होकेट JM वैद्य नागपूर यांनी, तर धान्य व्यापारी आरोपी मधुसूदन मोदानी राहणार दिग्रस, मुरलीधर कांबळे, किशोर तोष्णीवाल, मनोज बजाज, श्याम बजाज, विलास दामोधरे, संतोष राठी, राजकुमार जाजू, ओंकार तोष्णीवाल, मनोज जैन, संदीप जैन सर्व राहणार पुसद यांच्यातर्फे ॲडव्होकेट सतीश एश भंडारी पुसद यांनी न्यायालयात भक्कमपणे बाजू मांडली आहे. एकीकडे न्यायालयीन कामकाज जलद चालवण्यावर जोर दिला जात असताना असे प्रकरण निकाली लागण्याकरिता तब्बल 18 वर्ष कालावधी लागला असला तरी उशिरा का होईना सर्व 16 आरोपींनी त्यांना न्याय मिळाल्याने न्यायालयाबाबत आपले आदर व्यक्त केले आहे. एकीकडे आरोपी यांना न्यायालयामार्फत पूर्णतः दिलासा मिळालेला आहे, परंतु ज्या वखार महामंडळाच्या पावतीवर बँकांनी तारण कर्ज दिले ते कर्ज परतफेड करण्याची जबाबदारी आता महाराष्ट्र राज्य वखार महामंडळावर जात असल्याने नेमके आता दायित्व कोणाचे आणि जर या फसवणुकीबाबत नुकसान होत असेल तर ते महामंडळाचे होणार की तारण कर्ज देणाऱ्या बँकांचे होणार, या बाबीकडे आता सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे.